Audio Jungle.
आम्हाला ज्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं असे आमचे यांचा सत्कार करण्यात.
सगळीच कामं आपले निश्चितचपणाने पूर्ण होतील.
बुद्धवीराचं एक मंदिराचं एक थोडं.
स्वच्छतेचे पुरस्कर्ते संत गाडगे महाराज जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आजच्या या सत्कार समारंभ, तुमचे आभार आणि विकास कामांचं उद्घाटन, तिन्ही तीन नाही चारही कार्यक्रम आज इथे एकत्रितपणाने होत आहेत. यासाठी इथे आवर्जून उपस्थित असलेले जे आत्ताच आपल्याला सखोल असं मार्गदर्शन करून गेलेले माजी महापौर आदरणीय बापूसाहेब गेडामोडे, आदरणीय मदन काका नवपुते, आदरणीय गणेश भाऊ दहीहंडे, भागीनाथ काका, ले दीपक भाऊ कोतकर, ले रिठे भाऊ, येथील नगरसेवक नाडे भाऊ, ले बळीराम भाऊ कदम, बळ कदमताई, नाडेताई, सुनील भाऊ नाडे, ले बनसोडे भाऊ, दुसरे बळीराम भाऊ दहीहंडे आणि आजच्या या कार्यक्रमाचे सर्वच आयोजक वाघ भाऊ, मिलिंद भाऊ, त्या ज्योतिताई नाडे, गी गीतेताई आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आणि आज येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्वच लाडक्या बहिणी आणि लाडके बंधू, सर्वप्रथम मी माझ्या सर्व बंधूंचा म्हणजे आभार व्यक्त करते, कारण सगळ्यांनी आमच्या लाडक्या बहिणींना जागा दिली, खुर्च्या दिल्या, आमच्या लाडक्या बहिणींचा सन्मान तुम्ही केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानते. आणि बहिणीला केल्याने कधीच कमी पडत नसतं. बहिणीचा मान राखायचा, बहिणीला द्यायचं, बहिणीला दिल्याने वाढत असतं आणि तसं तुम्ही देण्यात एक नंबरच आहे.
एक नंबर आम्ही, दोन नंबर नाही.
देण्यात मध्ये तुम्ही कमी पडत नाही. भरभरून
ताई, लीड आपली.
बहिणीची दिवाळी आपण सगळ्यांनी भरभरून साजरी केली, त्याबद्दल माझ्या सर्वच वाघासारख्या लाडक्या बंधूंचे खूप खूप मनापासून आभार मानते.
फुलंब्री मतदारसंघाचे आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण यांचा या ठिकाणी नागरिक सत्कार व ड्रेनेज लाईनच्या या ठिकाणी ताईंच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हे जे बजरंगनगर भाग आहे ही नवीन वसाहत आहे. नवीन वसाहत असताना आदरणीय ताईंनी आत्ताच एक आठ ते दहा दिवसापूर्वी माननीय आयुक्त साहेबांशी भेट घेऊन या दहा वार्डाचा विकासासाठी त्यांनी प्रत्येक वार्डातून आमच्या नगरसेवकाकडून कामं घेतले आणि कुठले कुठले एमर्जन्सीचे कामं आहेत ते आम्हाला सांगा म्हणे. आणि आम्ही बजरंगनगर या भागामध्ये अतिमहत्त्वाचं जे काम होतं ते ड्रेनेज लाईनचं अंतर्गतची ड्रेनेज लाईन टाकायची हे अत्यावश्यक काम होतं. तसंच आदरणीय ताईने सत्कारच्या वेळेस सांगितलं की अजून तुम्हाला काही कामं करायचे असतील तर मी तुम्हाला ते आश्वासन देते आणि ते करते. या ठिकाणी प्रामुख्याने एक सभागृह करायचं आहे, एक बौद्ध विहाराचं काम आहे, अंतर्गत जे आहे समजा ड्रेनेज लाईनचे काम आहेत, रोडचे काम आहेत, मंदिरचं सभागृह आहे आमचं, ते सुद्धा या ठिकाणी आदरणीय ताईने या ठिकाणी आश्वासन दिलं आणि निश्चितच ताई आम्हाला ते लवकरात लवकर उपलब्ध करून देतील आणि मी त्यांचा धन्यवाद मानतो हे सर्व कामाबद्दल, त्यांना आश्वासन दिल्याबद्दल.
अ, सर, ड्रेनेज लाईनचं काम हे किती कोटी म्हणजे किती लाखाचं आहे आणि त्याचे वर्क ऑर्डर झाली आणि ते काम केव्हापासून सुरुवात होईल?
हा याची हे जवळपास हे पूर्ण शहराचंच काम आहे. मला असं वाटतं जवळपास सहाशे कोटी रुपयाचे पूर्ण काम आहे ते शहराच्या अंतर्गतमध्ये समजा. आणि याची वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे. माझं आत्ताच एक नायडू म्हणून जे ठेकेदार आहे त्याच्याशी बोलणं झालं, ते उद्यापासून काम या ठिकाणी तो सुरुवात करणार आहे.
अ, पाण्याचा प्रश्न फार गांभीर्याने इथं उपस्थित झाला आहे, तर पाण्याच्या प्रश्नासंदर्भात काय महापालिका आयुक्त जी श्रीकांत साहेबांशी काही चर्चा वगैरे झाली का आणि त्यांनी काही पर्यायी व्यवस्था केली का?
पाण्याच्या संदर्भामध्ये माझ्या आत्ताच चर्चा झालेली होती. जे पाण्याचे जे आहेत डिपार्टमेंटचे, त्यांचं म्हणणं आहे की जे काही जवळपास बावीस जलकुंभ जे आहेत ते पहिले आम्ही ते बावीस जलकुंभ ते पहिला तयार करणार आहेत. काही शहराचा भाग तो पूर्ण जे झाल्याच्या नंतर जे चिकलठाणा जो जो जलकुंभ आहे तो बावीसच्या नंतर आम्ही तो घेणार आहे. आणि साधारणतः आता आम्हाला पालकमंत्री साहेबांनाही भेटलो होतो, पालकमंत्री साहेबांना सांगितलं होतं, त्यानंतर अतुलजी साहेब साहेबांनाही सांगितलं होतं की जवळपास अंदाजे एक जूनपर्यंत पाणी भेटन असं आश्वासन आहे.
हा इथं लाईटचा पण प्रश्न आहे. त्यांना आश्वासन दिलं आहे, किती दिवसात पाठपुरावा?
हा ह्या ठिकाणी लाईटचे जे आहेत जवळपास एकशे पंचवीस लाईट आम्ही या भागामध्ये बसवलेले आहेत. काही लाईट बसवणे बाकी आहेत आणि त्याचं केबल माझं कालच बनसोडे नानाशी बोलणं झालेलं आहे. या भागात जो केबल आहे, केबल टाकायचे काही डी पी आहे त्याचे काही ते गँग येणार आहेत, तर एक दोन तीन दिवसामध्ये त्याचं या ठिकाणी ते लाईट चालू होती.
तुम्ही आता भाषणामध्ये उल्लेख केला आहे त्या नानांनी पण या वार्डाचा म्हणजे या भागाचा विकास केला. काय काय कामं कर नानाच्या विकास निधीतून झाली?
आदरणीय नानाने आम्हाला या ठिकाणी ड्रेनेज लाईन दिली सर्वप्रथम, त्याच्यानंतर दोन कोटीचे कॉन्क्रीट रोडसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत नानाने. आणि अजूनही काही आमचे काम पेंटिंग आहेत, म्हणजे वर्क ऑर्डर झालेले आहेत एक पन्नास लाखाचं काम, ते सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी होईल असं आमचं बोलणं झालेलं आहे आदरणीय नानाचे पी एच.
या निमित्ताने तुम्ही या भागातील रहिवाशांना काय आवाहन करणार?
या ठिकाणी मी नागरिकांना आमच्याकडून जे काही सुविधा होईल, थोडा वेळ होईल, थोडासा टाईम होईल, आपण थोडं या ठिकाणी आम्हालाही कामात सहकार्य करावं. जसं आदरणीय बापूने सांगितलं की जे रोडामध्ये येत असताना जे वटे हे ते असतील ते कोणी येऊन देऊ नका, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही आणि आम्हालाही त्रास होणार नाही. हेच मी सर्व नागरिकांना.
आज फुलंब्री मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सॉरी आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते या संपूर्ण बजरंगनगर भागातील परिसराचं ड्रेनेज लाईनचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे.
आमदार आमदार
तसेच ताईचा सर्व कॉलनीच्या वतीने नागरी सत्कारही करण्यात आला. या ठिकाणी प्रामुख्याने बजरंगनगरच्या वतीने आम्ही काही मागण्या ताईंना केल्या आहेत. त्यापूर्वी आपल्या राज्यपाल जे सध्या आहेत आपले राजस्थानचे बागडे नाना यांच्या माध्यमातून दोन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आम्हाला त्यांनी दिला होता.
राजेश.
त्या दोन कोटीच्या रुपयाच्या निधीतून कॉन्क्रीटचे रस्ते, ड्रेनेज लाईनचे काम झाले आहे. तर मी एक कॉलनीतला नागरिक म्हणून आज ताईंना आम्ही काही नवीन मागण्या केल्या आहेत, ज्या की या भागात अजून काही कॉन्क्रीटचे रस्ते, मेन रस्ते बाकी आहेत. लाईटचा पोल नाही, त्याचाही विषय आम्ही ताईंना या ठिकाणी मांडला आहे. या ठिकाणी मंदिराचा सभामंडपाचा विषय आहे, तोही ताईंना आम्ही या ठिकाणी मांडला आहे.